काय सुरू आहे तुमचं? भांडण सुरू आहे का? अरे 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 नाही, भांडण सुरू असेल तर नाही, खेळत असेल तर ओके. हं, अरे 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 लपाछुपी, हां नाही नाही, चावू नाही तिला, चावायचं नाही, असं नाही करू. अरे बापरे अरे बापरे अरे बापरे, कशा रे बाबा. बघा बघा बघा, कॅमेऱ्यासमोर भांडतात या मुली. हं? हं, काय म्हणतील लोक, काय म्हणतील, कशा भांडतात त्या दोघीजणी. हां, दिसायला तितके छान आहेत. हां, आणि नुसत्या भांडतात. अरे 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 बापरे अरे बापरे अरे बापरे, काय काय काय. हम्म. तूने मेरे घर में क्यों प्रवेश किया? लपाछुपी, काय बदमाशी आहे तुझी? आ काय रे, काय बदमाशी आहे तिची? अरे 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 अरे, आता दोघींनाही काढते घराच्या बाहेर मी. हं? काही गरज नाही इकडे यायची.